नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून हे ऑनलाईन बांधकामचे ऑनलाईन पोर्टल आता सगळीकडे सुरू करण्यात आलं आहे. तुम्ही तुमच्या घर बसल्या मोबाईलवरून सुद्धा हे आता तुम्ही स्वतःचा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, आज आहे तारीख 5/2/2025. तर आजपासून हे सुरू करण्यात आलेलं आहे पोर्टल. आता तालुका सेतू केंद्रावर याची एंट्री बंद होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं आता नोंदणीकरण करायचं आहे की नूतनीकरण करायचं आहे, क्लेम करायची आहे, कोणतंही काम असो तुम्हाला आता घर बसल्या तुम्हाला करता येईल. तर मित्रांनो, यामध्ये मोबाईलवर तुम्ही क्रोम ब्राउझरवर गेले असता तुम्हाला तिथं टाईप करा कामगार योजना या कामगार बांधकाम मजूर. तर ही पहिली साईट जे दिसते तुम्हाला, ही पहिल्या साईटला तुम्ही टच केल्याच्यानंतर मित्रांनो, यामध्ये असा इंटरफेस आजपासून लिहून येत आहे. तर मित्रांनो, याच्यात मी तुम्हाला सविस्तर वाचून दाखवतो याच्यामध्ये काय लिहून येत आहे. तर मित्रांनो, इथं लिहून येत आहे, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025पासून म्हणजे आजपर्यंत, आजची तारीख आहे मित्रांनो, हे सुविधा तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात आले आहे म्हणते. तर तुम्हाला तिथं आता एंट्री म्हणजे तुमची तिथं नोंदणी होणार नाही. तुम्ही तुमची बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरूनच भरू शकतील. म्हणजे घरबसल्या तुम्ही तुमचं बांधकामचं अर्ज भरू शकता. त्याच्यानंतर अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगार आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. म्हणजे तुम्हाला तुमची तारीख निवडावी लागेल, कोणताही तुमचा क्लेम असेल तर. आणि त्याच्यानंतर हे मुभा तुम्हाला 6 फेब्रुवारी 2025पासून देण्यात येत आहे. म्हणजे उद्याची तारीख 6 तारीखेपासून तुम्हाला तारीख बदलण्याची मुभा देत आहे. तर तुम्ही तुमच्या दिलेल्या कागदपत्राच्या निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावं लागेल. म्हणजे तुम्ही कोणतीही तारीख तुम्ही स्वतः तुम्हाला तारीख निवडण्याची तुम्हाला मुभा देण्यात येईल. ती तारीख तुम्हाला स्वतः निवडावी लागेल आणि त्या तिथं तुम्हाला उपस्थित राहावं लागेल. अगर दिलेल्या तारखेस तुम्ही उपस्थित न राहिल्यास तुमचा अर्ज नामंजूर करण्यात येईल. तर मित्रांनो, यामध्ये असं अजून लिहिलेलं आहे की बा ज्या ज्या अगोदर याने तारखा निवडल्या होत्या ते रद्द करण्यात आल्या आहे. तिथं तुम्हाला एक बटन येईल, चेंज बटन, तुम्ही त्याच्यामध्ये चेंज तुमचं मध्ये टाईप करून सन्या तुमचा तारीख बदलू शकता, नवीन तारीख घेऊ शकता. नवीन तारीख घेतल्याच्या नंतर तुम्हाला त्या तारखेमध्ये तुम्हाला तिथं हजर राहावं लागेल. तुम्ही हजर न राहिल्यास तुमचा अर्ज नामंजूर करण्यात येईल. तर मित्रांनो, हे असे यामध्ये लिहिलेलं आहे. मित्रांनो, हे आजपासून सुरू करण्यात आलं आहे. तरी तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही आता घर बसल्या तुमचा अर्ज तुम्ही ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या तुम्ही मोबाईलवर या लॅपटॉपवर या कुठेही तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हे करू शकता. आता तुमचं म्हणजे तुम्हाला जे वेळ भेटेल तेही तुम्ही करू शकता. आता तुम्हाला मजुरी पाडायची गरज नाही. तर मित्रांनो, भांड्याबद्दलचा व्हिडिओ आपण आणूया. भांडे कधी सुरू होतील आणि पेटी कधी वाटप कधी सुरू होईल याबद्दलची माहिती आणू आपण समोर. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. मी महत्त्वाचे तुमच्या कामाचेच व्हिडिओ आणत असतो. तर भेटूया अशाच चांगल्या महत्त्वाच्या आणि तुमच्या फायद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.